खालच्या आळीचे पोर आले त्यांच्यासोबत जा.
बर बर.
उरकलं कसं बघतोय बघ.
बसलायला काय तर येऊ.
जातोच घेऊन, काय काळजी करू नको तू तुझ्या नाताची. आम्ही आहेत ना एवढे मोठे मित्र दोघं असले.
हा हा, आम्ही करतात काय जुगाड लावतो नाही जाता. हा, काय अडचण नाही, चल उठ.
धर रे त्याला,
हो.
धर याला असं पाया पडून आजीची हाताच्या.
हा
थांब थांब
हा, पड पड पड.
थांब थांब थांब, असं खाम तिसरी का जाशील डोकं घालशील.
थांब. हो, थांब थांब.
वाक वाक वाक, तसंच तसंच.
हा, उठ.
लय अवघड आहे लय. येऊत का मग?
बरं बरं बरं.
सांगतो ना संध्याकाळी.
हा.
पाडीशीन
नाही रे बाबा, नाही नाही पडत ते. मी आहे ना, आहे ना मी.
गिरणी त्याला आली चक्कर. हा
हा, काय अडचण नाही.
अरे अरे नीट चाल ना बाबा,
ए, अरे नीट धर रे, नीट धर ना. अरे अरे नीट चल ना तू रस्त्याने.
त्याला काय. अरे
कसं झुलत रे.
अरे इकडे ना, इकडे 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 वर वर.
ए, नीट चल ना.
गाडी बी तिकडे लावलीस तो इकडे आणायची ते मुळीक तुला कळत नाही का?
लावली तिकडेच.
तू बी काय कामाचं आहे बाबा. चल इथून इथून गाडी घेऊन जाऊन खाली डायरेक्ट.
हा, चल.
आता टाइम होत होऊन चाललाय, पाहुणे कशी आहे ना मग?
येते येते येते
तो उशीर झाला ना.
येते कुठंतरी वाटत काहीतरी उशीर झाला असा.
अरे यायला आतापर्यंत यायला पाहिजे होती, उशीर झाला, कशी आहे ना ती? होय पाहुणे, होय, मलाच कळना मग काय झालं ते.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हे असं धरून का आलाय पोराला?
अहो ऊन ऊन लागलास,
ते
हा, चक्कर आली कशी उन्हाळी
चक्कर आली मग आणलं धरून. हा ऊन ऊन किती पडते आज.
गाडी नाही आला तो?
गाडीच लावली पलीकड.
असं आहे होय.
हा
बर बर, या या या. चटई आण बरं भैया.
कसं आहे म्हणलं धरलेलं बरं असतं चांगलं.
हम्म,
कसं बसावं?
बसा बसा बसा, असं बसा बसा, इकडं तोंड करून बसा इकडं.
चपला बी राहिल्या, जाऊ द्या आता, राहून द्या, बसून द्या, मी काढतो.
राहू राहू द्या राहू द्या राहू द्या, बसा.
बसू द्या बसू द्या, आलो तो इकडे मेकअप करतो आम्ही.
या बसा.
ते पाहुणे कुठे गेले?
यांचे बुट राहू द्या, याला जुळत नाही ते जरा कसं आहे, ते सिटीत बाहेर काम करणार आहेत ना, त्याच्यामुळे राहू द्या त्यांचे.
बर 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 बर.
ते पाहुणे कुठे गेले?
कोणते?
हे आता होते समोर आले.
हा, ते म्हैस सुटली मध्ये ते बांधायला गेलेली.
असं आहे का?
हा, ते मग काही खाईन तिकडे ऊस पीस, त्याच्यामुळे त्याच्यामुळे बांधायला गेली.
हा हा
काय मग प्रवास बरा झाला ना?
हा, बरं झालं.
वाटण काही
वाटेत काय नाही, ऊन होत, उन्हाचे थोडे ताप झाला थोडा.
हम्म हा, आता उन्हाचे दिवस असल्यामुळं.
पाहुण्याचे हालत झाले दिसते जरा.
हा
हा
ते उन्हाने झालं.
आणि ते चष्मा कम लावलाय पाहुणे तसा काळा
ते सवय ना शहरामधले, उन्हामुळं डोळ्याला त्रास होतो, त्यामुळे ते सवय लागलेली आहे त्यांना चष्म्याची.
उन्हामुळे लावलं होय. हा हम्म.
का चष्मा लावला दिसतोय पाहुण्यानी?
हा, उन्हामुळं
हा होय, पाहुण्यात काहीतरी मला गोंधळ दिसतोय.
काय काय
पाहुणं गॉगल काढीना, बुट काढीना. हा हो ना, पाहुणं जरा मला गोंधळ दिसतोय पाहुण्यात.
ते मला तेच का ते ते काळा गॉगल लावलं तर मला तर काही.
काळा गॉगल लावलाय, बुट लावले आणि त्यांनी धरून पण आणलंय पाहुण्यांना.
हा ना, काय उन्हाने असं होत असतं का?
हा, मला काहीतरी फॉल्ट वाटतंय. उन्हाने असं होणार नाही, पण काहीतरी फॉल्ट दिसतोय.
हा ना,
आपल्या तारडीचं शेवटी तारडी द्यायची त्यांना.
आपल्या
आपल्याला पाहुण्याला व्यवस्थित चर्चा करायला लागन, पाहुण्याला बघावं लागन.
आपल्या नीट बघावं लागणार आहे व्यवस्थित.
हो हो, तसं जमायचं नाही.
हम्म, तसं नाही जमायचं, नाही तर खेळ करायचं काही खरं नाही, लोकांचा भरोसा नाही आता.
खेळ करायचे. हा, लोकांचा भरोसा नाही आजकाल, लोक कसे निघलेत.
नाही नाही, लय बेकार काम आहे.
हा, आपल्याला समजा बघायला लागन व्यवस्थित पाहुणे कसे आहेत काय आहेत. मला तर फॉल्टच दिसतोय, पाहुणं गॉगलच काढीना. हा
विचार विचारू आपण त्यांच्या गावातल्या पाहुण्याला विचारू ना, ते कळलं ना.
हो हो, विचारू विचारू विचारू. बरं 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 आहे बरं आहे,
मी विचारतो फोन करून संध्याकाळी, आपण का आपण डायरेक्ट त्याला हा म्हणणार का?
चालतंय चालतंय, विचारू फोन करून.
हा, काही अडचण नाही, विचारू आपण.
बरं बरं आहे.
बरं, आता ते पाहुण्याला पाणी आण ना.
हा, पाणी आणायला लागन, पाहुणे लांबून आलेत.
हा, पाणी काहीतरी बघू म्हणजे मग. हो,
हो हो, बरं बरं बरं.
अयो. काय मग पाहुणे?
काय बरं आहे आता हे काम रानातले काही बघायचे थोडेफार आपले शेतीचे उद्योग, दारे दुरे.
हम्म.
घ्या पाहुणे हो, पाणी घ्या.
घ्या पाणी.
ठीक आहे, ते तांब्या
नाही आणतात ना.
नाही जाऊ द्या ना, घेतो सांभाळून.
बरं घ्या.
तांबे बिंबे कमी असते ना तुमच्याकडे.
नाही हाय भरपूर आहेत, पण ते आणला ते आता त्याला लक्षात नाही आलं त्याच्या.
तुला प्यायची का?
हम्म. प्यायचं नाही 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 नाही, नको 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 नको.
हा नको ना थोडं
का ना का पाणी घ्या ना पाहुणे, पाणी घ्या ना.
ऊन ऊन लागलेले कशाला, तसा विषय नाही.
त्यांना सवय नाही ना पाण्याची, त्यामुळं नाही पेत पाणी.
बाहेरचे एक टाइम पाणी देत नाहीत आणि पुन्हा ऊन लागले कशाला.
हा असं आहे होय.
हा, त्यांना प्रॉब्लेम होतो शरीराला, प- पाणी जास्त बाहेरचं घेत नाहीत ते.
बर बर, आजार नको व्हायला.
पाहुणे लयच ताणावलेत जरा, शेणपाण्याचं तळ्यावरून पाणी पाजून आणावं का मग?
हो नाही नाही, बस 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 बस, नाही नाही बस चल.
हा, द्यायचं का अजून पाणी?
नाही नेतो का पाहुणे, नेतो
नाही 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 नाही, बस बस
पाहुणं लयच
शेतपाना तळा.
बस बस बस
ताणावलेत पाहुणे.
होय,
बस झालं.
तलाव नाही आता काही नाही राव पाहुणे पाणी प्यायला.
तळ्यावर नेतो शेतपाना तळ्यावर नेतो की काय इथं दिसतंय समोर इथं.
नाही, हो हो, आपलं तळाव भरलंय शेणपाण्याचं तळाव.
हा ना, काय जनावरात का काय पाणी नाही त- तळ्यावर आम्हाला.
हो, हा
नाही पाणी तिथं चांगलं आहे.
जरा पाहुणे अतिशय दिसते तर.
बघा बरं.
नाही नाही पाणी चांगलं आहे.
नाही नाही, तुम्ही जरा लयच ताणावले म्हणून म्हणलं जरा तुम्हाला पाणी पाजून आणावं.
नाही हो, कोण आहे तुमचा तो?
नाही हो,
शेव आहे आमचा पुतण्या आहे.
हा नाही मग हाय जरा वळण दिसतंय थोडं.
नाही ते आता बाहेर शिकायला ना त्याच्यामुळे ती.
हा मग आज चांगलं एकदम छान वळण आहे.
हम्म, नाही वळणाला काय नाही, चांगलं आहे.
कसं वाटतंय मुली तुला?
लय वळण चांगलंय आहे ना.
आहे ना?
हा
मला वाटतंय काहीतरी चर्चा करावं आता पोराबद्दल. पोरं काय करतंय काय नाही, कंपनीत आहे का कुठे आहे काय आहे, पोराबद्दल जरा चर्चा करू.
पोराबद्दल चर्चा करू नको. नाही करू चर्चा करू, सगळं सविस्तर चर्चा करू आपण.
पुढंच बसतो जरा, कसं ऐकू
हो हो हो.
हा हा, म्हणजे बोलायला असं तुम्हाला
येत नाही ना. तू बस रे तिथं,
काय ऐकू येत नाही
थांबले.
मला ऐकू येत नाही त्याला नाही.
असं होय.
हा,
बरं पाहुणे हो, काय नाव पोरांचं?
त्याचं नाव आहे सुनील.
हो, सोहिल. बर बर.
सुई लागला वे, आगच लावी तू तुम्ही.
आग लावे. हो, आगच लावे. ते नाव तर लयच डेंजर दिसतंय, आग लावे.
हम्म
आग लावे का?
आतापासून कुठं कुठं लावल्या?
लय जाग्या म्हणजे कशा हो आपल्या रानात उसाला म्हणा कशाला म्हणा.
हा हा हो हा, मला वाटलं लोकांचं
वा कुठं बी लावून द्या ना तुम्ही, महत्वाचं बोला ना, महत्वाचं कामाला आपण काय का करीना.
बोला बोला, त्याने तिकडं नदीत लावू आग नाही तर डोंगरावर लावू. महत्वाचं बोला चला.
महत्वाचं बोलायचं का?
हा बोला.
हा
बर बर बर
आता तुम्हीच म्हणता आग लावे आग लावे, आम्हाला तरी काय
हा मग आता नाव असल्यावर मी काय सांगणार इथं?
अहो आग लावे, ओ आग लावे अन्न होय.
बर बर बर
हा
आणि तुमचं तर ऐकलं गाल फाडे नाव आहे आडनाव आहे ना, बरोबर आहे
बर बर
हम्म.
ना?
बर बर
चालतंय चालतंय चालतंय.
मग
मग तुम्ही कुणी करायचे गाल फाडिले?
बर बर. आम्ही
नाही आडनाव काय असतंय?
मग तेच सांगत आम्ही तुम्हाला.
आडनाव काय असते आडनाव.
मग आता आम्ही तुम्हाला म्हणलो गाल कुठं फाडले मग
हम्म.
बर बर बर. काय झालं पोरा शिक्षण?
तसं होय, तसं B A third year.
हो, B A third year. बर बर. म्हणजे पहिली पास का?
नाही नाही अंगणवाडी पास.
हो हो, अंगणवाडी पास. बर बर बर, चालतंय चालतंय. बर हो, B A B A complete म्हणजे अंगणवाडी पास.
अंगणवाडी पास, पहिली pass.
तुमचंच पोरगा मला पहिली पास का?
नाही नाही, त्यांच्या ते त्यांच्या स्टाईलवर मी म्हणलं बाबा असं काहीतरी.
नाही शिकलेला आहे ना तुमचा बाबू.
बर हो.
नाही नाही अंगणवाडी पास.
ब काय बिझनेस करतात?
ते होय, ते धरत्यात भरून नेतेत, धरत्यात भरून नेतेत.
हो, काय काय
अहो म्हशीचं दूध
तसं म्हणा ना मग. धरतेत भरून नेतेत, मला वाटलं काही नेतेत का काय धरतेत भरून.
काही पण नका आणू म्हणा तुम्ही पाहुणे.
हा
काळ पाप आणतेत.
हा बघा की राव, आम्ही वाईट दृष्टिकोनात बोलत नाही.
पाहू ना जरा. हा
तुम्ही तुम्ही काय करता?
हा, आमचा बिझनेस आहे आपल्या म्हशीचा.
तुम्ही काय याचा? हा कसल्या म्हशी असतात?
हो, आपल्याकडं झापऱ्या म्हशी असतात.
हा
हो, झापऱ्या म्हशी सोडायच्या, मग चरून आणून डबल बांधायचं.
मग वाटलं सोडले की सोडले.
नाही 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 नाही, सोडले की सोडले नाही, सोडून आणून बांधून टाकायच्या गोठ्यात. झापऱ्या म्हशी आहेत आपल्याकडे पाच. हो, पाच म्हशी एकदम दूध दूध प्युअर शंभर लिटर दूध निघत पाच म्हशीचं.
वाच एकदम दूध बी रटून असन.
हो, मग
हो हाय काय आहेत म्हशी?
हम्म आहेत ना.
चारा भरपूर चारा त्यांना.
जरा मला फॉल्ट दिसतोय. हे काही बोला ना, हेच बोलतोय माणूस सगळं.
मला बी तेच वाटत आहे, काहीच वाटत आहे. बघा की
अहो
नाही नाही म्हशी आहेत ना,
पुतण्या बोलत असतो कुठं,
पुतण्या बर वयस्कार कोण आहे तुमच्यात?
पण अहो ते बोलतोय ना, बोल काय ते बाहेर
वयस्कर माणसाने बोला ना तुम्ही.
मग ठीक आहे, आमच्याकडून कोण नाही
फिरायला लागला ती.
हा आम्हाला चौकशी करावं लागेल.
म्हणत, आम्हाला चौकशी करायला लागणार, आमच्या वयस्कार नाही.
हा
हा कारण पण तुमच्या वयस्कर असून तुम्ही काय बोला ना.
हा
आता तुमची पोराची चर्चा चालली, मी काय बोलणार शाना माणूस.
हो
आपण तुम्ही शहाणे माणसं बोला ना, तुम्ही पोरा सोरा बोलत आहेत काय?
पाहुण्या, हो तुम्हाला दाखिले
बरं जाऊ द्या
मी बोलतोय ना.
असत्या.
महत्वाचं. हा पुरीला पुरीला बोला, जाऊ दे
बरं जा आता वायच वायचा चर्चा बंद करा ताई.
हा
पुरीला बोला.
बर बर, पोरीला बोलतो, काय अडचण नाही.
पुरील बोला जाऊन.
मी बसतो मागे जरा.
हा माग सर.
बरं आहे ना का लय लांब होतोय?
हा थोडं अलीकडे आहे.
आली का सर? हा बरं आहे तिकडे.
नाही तुमच्या चटई जर कमी असली तर म्हणलं कसं आहे ना.
नाही नाही चटई भरपूर आहे. हो
बरं बोला मुलीला, जाऊ द्या.
बर बर
हिवाळ्याचा दिवस बारीक आहे जरा शिळा.
बरं आहे ना. सुशीला
आले आले पप्पा.
चल बरं, उशीर व्हायला लागला त्याला.
मुलीचा आवाज तुमच्यासारखाच नाजूक आहे. हा
हा तुम्हीच नाजूक आहेत पाहुणे सगळे, तर मुली का नाही नाजूक? आम्ही नाजूक.
हा हो.
हम्म
मुलीचं नाव काय?
सुशीला.
सुशीलाबाई. त्याला बोलता येत असेल ना?
येतं ना.
विचारू का मग?
विचारा.
तू विचारू का मी विचारू?
विचार ना.
मीच विचारू का?
हा विचार.
शेवटी मोठा तुझ्यापेक्षा आहे ना.
आहे ना.
नाव काय बाई?
सुशेला.
शिक्षण काय झालं?
दहावी.
मुलगी तर हसती दहावी म्हणली की का झाली नाही दहावी?
नाही झालेली ना.
नाही नाही हसली म्हणून विचारलं.
नाही दहावी झालेली.
कुठं झाली दहावी? इथं गावात का बाहेर?
गावात.
गावातच झाली का? पुढं शिकायची इच्छा आहे का?
नाही.
नाही काहीची राहते पण यांची नाही तर बरं आहे, उलटी जाऊ द्या, घरचं
नाही.
हम्म हम्म.
काम होईल. तुम्हाला काय विचारायचं का मुलाला?
हा विचारू.
सांगितलं तर आहेच तुम्हाला, पण मुलीला विचारायचं असलं विचारा ना.
हा विचारू.
हा विचारा, काय विचारायचं असलं तुम्हाला तर.
नाही मुलगी नाही, आमचा पुतण्या विचारेन ना.
मी विचारतो ना.
मग मगाच विचारलंय ना, काय विचारता परत परत?
नाही, अजून एकदा विचारा
विचारलंय ना.
विचारायचं विचारायची तू.
वाटतंय मला. बऱ्याच वेळ झालं तुम्हीच दोघं बोलतात, नवरदेव बोलतच नाही तर.
बरं बोलला तर बोलला आमचा नवरदेव. हा हो विचारा.
हं? बरं, तुमचं काय शिक्षण सांगितलं म्हणले तुम्ही?
बालवाडी पास.
बालवाडी पास. खूपच शिक्षण झालंय मग.
अहो बी ए बी ए पास आहे, त्याला मजाक करायची सवय.
हो, बी ए म्हणजे बालवाडी पास का? बर, नाही नाही, खूप
हा तसं तसं,
तसंच.
हो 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 हा,
हा तसंच तसं.
तसंच.
हो
खूपच शिक्षण झालं दिसतंय मग.
खूप शिक्षण झाले.
हो हो.
बोलला का आता? बरं आहे ना? का वाटलं मुक आहे तुम्हाला?
नाही नाही नाही, चेहऱ्याहून दिसतंय.
नाही नाही भुक्याचं काय
बरं जाऊ द्या आता. हा पुरीचा चेहरा बिरा दाखवा आमच्या पोराला.
चेहरा दाखल ते काय झाकला थोडा ते
अहो बघा ना, पदर असं खाली घेतलाय.
बघायला काय थोडा थोडा सारखे बाई चेहऱ्याला काय ते काय आंधळी आहे का मुकी आहे का भैरी आहे? होय.
आवडले आवडले.
आवडली
हा बर, काही अडचण नाही.
तुमच्या मुलीला? आवडला का मुलगा?
बघून सांगू ना आम्ही तसं.
आमच्या मुलाला लगेच सांगितलं राव.
पण आम्हाला काही पाहावं लागणार, तिचा विचार घ्यावा लागणार. ती लगेच कशी सांगत
फोनवर सांगू ना आम्ही तुम्हाला मुलगा आवडलाय का नाही मुलीला.
तुमचं इच्छाच नाही वाटत मला वाटतं लग्न करायचं.
नाही. इच्छाला काय
काय बस सांगायला पाहिजे ना लगेच त्यांनी आपल्याला.
नाही लगेच सांगत असते तर नाही सांगू ना.
मग आम्ही आम्ही लगेच सांगितलं ना.
मुलीचा विचार घ्यावा लागला मला. मुलगी तर आता आपल्या समोर सांगन का?
आता सांगतो तो शिकलेले.
नाही पण सांगायला पाहिजे ना हो. शिकलेल्या मुली सांगतात ना आता.
आवडला का बाई तुम्हाला मुलगा?
सांगते मी.
आता मग सांगतेच म्हणलं काय संस्कार सगळे सारखेच राहणार.
हम्म सांगू दे.
हा
मला पर्सनल बोलायचंय मुलाला.
मुलाला
माझ्या काय ह्या मुलासोबत का ह्या मुलासोबत का असं म्हणलं ना मग.
नाही नाही ते नवरा मुलाला बोलायचं आम्हाला.
आता इथं आम्ही तिघ मुलंच आहेत म्हणून विचारलो.
नाही पण तिची इच्छा आहे बोलायची, काय अडचण आहे?
बोला ना.
मग आमचा मुलगा नाही बोलत, तो लाज होतो.
काय का काय लाज आता आमची मुलगी बोलायची म्हणती,
त्याला विचारू का? बोलायचं का?
नाही, इथंच बोलायचंय.
हाय का?
इथंच बोलायचं, लाजत होते हो.
इथंच बोलू प्रश्न.
इथं का बोलायचंय
नको नको, इथंच.
असं आहे.
हम्म.
हम्म
आणि इथं बोलायला का ते तिकडे जायला काय अडचण आहे?
नको, इथंच बोलू की.
लाज वाटते त्यांना.
एक तर चक्कर आली त्याला, कशाला तुम्ही ताण देता? एक तर ऊन पडलं होतं असं.
उन्हाने चक्कर आले होते, आम्ही बळच आणलंय त्याला.
नाही नाही, साईडला जाऊनच बोलू त्या दोन गोष्टी.
कशाला मोकाल तकलीफ.
मुली मुलीला काय विचारायचं असलं प्रश्न तर विचार ना.
अहो विचार ना, इथे इथे विचारते.
हो, पण हिथं बोला तर तिथं बोला, एकच बोलायचं ना, बोला नाही तर समोर.
का शब्द आलं गाल्ल घालणार थोडंच.
हा
ऐक, आपण इथंच बोलू, काय असेल ते.
हम्म हाय ते म्हणतो इथे इथंच बोलू.
हा समोरच बोला.
नाही पण आमच्या मुलीचं म्हणजे इच्छा आहे बाबा बोला असं म्हणणं आहे असं.
पप्पा, ह्यांनी चष्माच घातलाय, आंधळा वाटतंय.
हम्म? मग चष्मा काढायला लावायचा का?
हा,
बरं बरं, आपण त्याला चष्मा काढा सांगू, आपलं खरं काय तर कळ. मला पण तसंच कसं काहीतरी वाटायला लागलं.
आल्यापासून चष्माच काढला नाही.
हम्म, चष्मा नाही काढला ते पाहतोय वेगळंच वेगळंच वाटतंय.
हा.
बरं बरं बरं, मी त्याला बोलतो तसं, काहीच अडचण नाही.
पप्पा, ती पोर आल्यापासून मध्ये मध्ये करतात, काहीतरी मेळ दिसतोय.
हम्म हम्म हा, हे हे मध्ये काय तर ते काळ काळ ढोळ पण त्याला ते सपोजायचं त्याच्यामुळे तसं करते.
हा, मागापासून बोला नाही पण.
मी हम्म मी त्याला ते चष्मा काढायचं सांगतो, म्हणून मुलगी चष्मा काढायला सांगतो तर आमची मुलगी तयार आहे.
बरोबर काढाय सांगा बरं.
हा हा, मी बोलतो त्याला, चष्माच काढायला लावतो.
हा.
मग तू बघ लक्षात लक्ष देऊन. हा, आम्ही पाहतो, चालतंय.
पाहुणे मग काय झालं?
काय नाही ते
झालं पटाना पसंत आहे ना?
पसंत आहे, पण आमची मुलगी म्हणते चष्मा काढा, आम्हाला चष्मा काढा.
चष्मा चष्म्याचं काय नाद आहे तुमचं?
चष्म्यामध्ये काय गुतलंय?
मुलगा दिसायला बघा ना कसं दिसतोय, काय करा चष्म्याचं?
किती नाजूक गोंड असं आहे हे बघा.
हा
हा हा
अहो ते झालं, पण ते चष्मा बोला आम्हाला, ऐका ना, आम्हाला बांग आहे का तिरळा आहे का आंधळा आहे आम्हाला कळा ना.
हाय का कसं बघतोय टकमक टकमक तुमच्या पोरीकड.
हो, बांगा कसा असेल तुम्ही?
अहो मला सांगा, बांगा असला आंधळा असला गोगल कशाला घालीन ते?
हा
मग आम्हाला गोगल काढ, मग तुम्हाला गोगल काढायला काय अडचण नाही, पोरग जर आंधळ नाही पांगळं नाही तर.
अहो वातावरण सेट होत नाही हो,
आपण काय उपयोग आहे बुवा हे करून?
हा, आमची
वातावरण सेट होत नाही.
मला तर लयच बांगा दिसतंय.
मुलगी
हाय का
हा.
त्याला सवय हो गॉगलची.
अतिशाना यांचं.
बघ बरं, पुढच्या शाग हाणतोय पण माग काही करेना.
ऐका ना, आमच्या मुलीचं काय म्हणणं आहे, चष्मा काढून आम्हाला पाहू द्या, मग आम्ही त्या- मुलगी तयारी, पण तशी नाही.
बरं कोणत्या आठव काढायचा?
हा, आठ काय आठ काय आम्हाला चष्मा पाहिजे.
आठ दस सांगा ना एखादी. मग गोगल करायचं म्हणलं
कशामुळे काढायचं पण गॉगल?
हा
काय कारण आहे काढायला?
बरं ठीक आहे, नाही नाही काढू मग.
हा, आम्हाला डोळे, अहो पोरगा तुमचा बांग आहे का किराळा आहे आम्हाला कसं कळल?
कशामुळे काढायचा? आठ आठ द्या ना. मग पोरगी लग्न करणार का गोगल काढल्यावर?
मग आमची पोरगी तयार होईल ना.
हा बघा मग, लग्न करा तयार होणार?
चल तयार आहे का नाही? आधी आधी सांगा, हो किंवा नाही म्हणा.
आता ऐका, तयार कशी होईल तुम्हाला सांगतो ना, जर आंधळा नसला तिराळा नसला तर आम्ही मुलगी तयार.
नाही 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 ते पुढचा प्रश्न. अहो आमचा आमचा स्वच्छ आहे, चांगला आहे मुलगा, पण अगोदर हो म्हणा लग्न सांगा तिला.
हा,
हो हो म्हणा.
हा
ती तयार आहे, मी सांगतो ना.
तयार आहे?
हो लग्न अगोदर हा हा म्हणा.
हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा.
हा गोगल काढला का लग्नाला तयार?
अहो मुलगी तयार आहे, तुम्हाला काय मुलगी माझी का तो- तो- तुम्ही येईल का काय?
हा तुम्ही हो म्हणा ना मग.
हा,
हो म्हणा, सांग ना यांना मग.
एक- एकदा हो म्हणले का आपण गोगल काढू, लग्न
हा काय अडचण नाही, काय
अय
झाल्यासारखं झालं.
अडचण नाही, मग काय टेन्शन
हो हो म्हण.
अय अय पुरी काढ चष्मा काढ, तसे ऐकेल, काढ
हा.
हो
काढ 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 काढ. अरे हे तर सर्व भीत आंधळ आहे. ए चला आयला काय पाव.
जाऊन दे आता काय आहे.
ए, सोडा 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 सोडा, ओ सोडा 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 सोडा.
सोडा सोडा सोडा. हो मोडन मोडन. सोडा ना, सोडा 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 सोडा.
नाही सोडत, मी नाही सोडत.
ए ए ए पोरा हिरा नाचून.
राहू दे, गोगलचं काय करायचं मग?
अरे हे नाही गमत लावली. पोरं धरा याला, धरा धरा. आयला गमत लावली. पकडा पकडा.